सोता, मी स्वतः पुढारी युद्ध संपादक म्हणून मी स्वतः देतो मी आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे आंदोलन अतिशय शिस्तीत चाललेलं आहे आंदोलनामध्ये आंदोलना कोणताही राडा चाललेला नाही जे कार्यकर्ते आजूबाजूला दिसत ते इतक्या मोठ्या संख्येने आहे की त्याच्यामुळे लोकांना वाटू शकतं केवढीही गर्दी आहे पण त्याचं कारणच आंदोलनाचं ठिकाण आहे उद्या जर का दसरा ते शिवसैनिक एका क्षणात दादरला पसरले तर जे वातावरण बघायला मिळेल ते वातावरण तिथे बघायला मिळते तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातून कधी नव्हे तो मुंबईत आलेला आहे त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये त्यांना त्यांच्या आरक्षणाशी देणं घेणं आहे एक दोन तीन दिवस काय आले तर लगेच आम्हाला सगळ्यांना तेवढी मुंबईला भेटीला धरलं काय त्रास झालाय आम्हाला सगळ्यांना ही मंडळी तीच आहेत की जी मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांच्या घराला अन्नधान्यानं भरतात जिकडून आपला सगळा कच्चा माल येतो जिकडून आपल्यासाठी वर्कफोर्स येतो तोच हा वर्ग आहे तो आपल्याकडे आलेला आहे त्याच्या बाबतीत आपण बोलतो याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या इतक्या अपवादात्मक आहेत की त्यामुळे आंदोलन हातून निसटलं म्हणजे अन्य कुठल्या साध्या व्यक्तीपासून ते छगन भुजबळांपर्यंत सगळे म्हणतात काय झालेले वगैरे जणू काही तालिबानं अतरले की काय असं चित्र नाही हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो मी पुढची गोष्ट म्हणजे ती घटना ही इतकी मोठी करून दाखवली जाते की जणू काही तालिबान अतरलंय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदानाच्या बाजूला घोड्यावरती बसलेल्या तालिबानी बंदुका घेऊन जातात की काय असं चित्र तयार केलं जात आहे असं नाहीये तिकडे आजही रेल्वे वगैरे व्यवस्था सुरू आहे जेवढा ताण याचा तेवढा आलेला थोड्या येत नाही का आपल्याकडे यापुढे आपले कार्यक्रम झाले नाहीत का आज जेव्हा दिल्लीच्या जंतर होती अण्णादारेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हा नव्हता का ताण त्यांच्यावरती सगळ्यांनी कव्हर केलं त्याचे पण अनुभव आहेत ही मंडळी त्यांच्या गरजांसाठी आलेले आहेत ते, ते पण आले नसते त्यांचं काहीच म्हणणं नाही त्या मांडणीसाठी ते आलेले आहेत आणि ते मुंबईत नाही येणार तर कुठे येणार त्याच्याद्वारे त्यांनी आपला हक्क दाखवले की आमची सुद्धा मुंबई आहे मुंबईचा मराठी माणूस काय फक्त चाकरमानी पांढरपेशा नोकरदार असतो का तो शेतकरी सुद्धा आहे हे किती छान आहे किती सुंदर आहे मुंबई म्हणतात शेतकरी डोळ्यासमोर येत नाही कारण मुंबई शेतीच होत नाही पण या निमित्तानं शेतकरी बांधव ग्रामीण महाराष्ट्रातली माणसं आलेली आहेत आणि मुंबईवरती त्यांनी आपला सातबारा आपला नावावर करून घेतलेला आहे त्या दृष्टीने सुद्धा मुंबईकरांनी बघितलं पाहिजे की हे आपलीच माणसं आहेत महाराष्ट्राचे थती जिल्हे ज्यांना माहिती आहे त्यानिमित्तानं त्यांना ही नावं जरा आमच्या दक्षिण मुंबईमध्ये लक्षात आली असते